काळजी नको, तुमच्या मनात जेवढ्या जागा तेवढ्या जागा आपल्याला मिळणार. लोकसभेच्या जागा वाटपावरून देवेंद्र फडणवीसांचे कार्यकर्त्यांना आश्वासन. देशाचा विकास फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच करू शकतात अशी जनतेला खात्री असल्याने मत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. देशाचे सूत्र पुन्हा एकदा मोदीजींच्या हातात द्यायचे आहेत, त्यामुळे पुढचे 9 ते 10 महिने पूर्ण वेळ आपण पक्षासाठी देणं गरजेचं असल्याचं फडणवीस म्हणाले. महाराष्ट्रात लोकसभेच्या आपण किती जागा लढवणार याची चर्चा सुरू आहे, पण तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मनात जेवढ्या जागा तेवढ्या जागा आपल्याला मिळणार असल्याचं फडणवीस म्हणाले. आपल्याला 3 राज्यांच्या विजयाचा उत्साह आहे. लोकसभेच्या निवडणुकीचं आव्हान आहे. जनतेनं ठरवलं आहे की देशाची सूत्र पुन्हा मोदींच्या हातात द्यायची आहेत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. महाराष्ट्रातील प्रमुख भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीत फडणवीस बोलत होते. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंसह शरद पवार आणि काँग्रेसवर टीका केली. सत्तेच्या राजकारणात आपलं अस्तित्व कसं टिकवायचं याची काळजी विरोधकांना वाटत असल्याचे देवेंद्र फडणवीस म्हणाले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.